नाही, इंग्लिश पण जरा तुला येत काय?
इंग्लिश पे one two three four five six seven eight nine ten. A B C D तर ये.
हं, बरं बरं.
काय A B C D?
हं.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S N T U V W R X Y Z. Happy happy we shall be.
तर मी काय सांगितलं तुला येत हवा. <clears throat> आता आता दीड दीडचा येत काय?
हा तर ये आता ये नको. दीड, हा एक दीड दीड बे दीड तीन, तीन दीड साडेचार, चार दीड सहा, पाच दीड साडेसात, सहा दीड नऊ, सात दीड साडे दहा, आठ दीड बारा, नऊ दीड साडेतेरा, दहा दीड पंधरा. मौज दिशे थोड्यांना चपल गती हरण किती तेरावे हेरावे, तर मग लवकर धावून या नवी बघाया ही दुनिया.
हॅलो हॅलो हॅलो. हाय मित्रांनो, नमस्कार आणि good morning. Welcome to my YouTube channel. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जबरदस्त ओल्ड टॅलेंट दाखवत आहे. व्हिडिओला काही जास्त लांब करत नाही. समोर एक आपला ओल्ड is gold माहीत ना, तसं ऐकेल हो ना, ते काका आहे, त्याचा जुना शिक्षण आहे. तर आपले पाडं कसं बोलू, ए दोनचे चारचे सहाचं आठचे दहा जसं पाड बोलू ना, तर त्याचा टॅलेंट एकदम अर अलग आहे. म्हणजे अर्ध्याचा दीडचा पावणे दोनचा पाव पाव भाग माहीत ना, पंच पंचवीस म्हणजे शंभराचे पंचवीस पैसे त्याचा असा टॅलेंट आहे जुना <clears throat> जुना म्हणजे गणित असा जबरदस्त. तर ते काकाला आपले लगेच मिळू, त्याचं नाव पत्ता विचारू ना. तो सजन म्हणजे ओळखीचाच आमचा गंजाड एरियाचा. तर त्यापाशी पाढा हा ना जुन्या कविता हा ते आपल्या त्याच्याकडे जाणून घेऊ. टाईमपास न करू, पण नक्कीच व्हिडिओ जबरदस्त आहे. नक्कीच व्हिडिओला मित्रांनो बघत राहा, त्याच्या टॅलेंट आहे ते तुम्ही अनुभव घ्या. तुझं नाव काय,
लखमा नवशा हडड,
कुठे जातो?
गंजाड गणेश बाग गलनपाडा.
तर मी काय सांगेन, तू फार जुना शिकेल वास ना, जुना शिकेल ना शिक्षण तुझा.
बर, हा शिक्षण तर जुना नाही माझा, पण ते हे तर होतच ना पावकी पावकी नेमकी पाऊन की
हां, तर मी काय सांग, पहिला पावचा पाढा बोल बर.
सांगू.
हं हं हं
एक पा पाव, बे पाव अर्धा, तीन पाव पाऊन, चार पाव एक, पाच पाव सव्वा, सहा पाव दीड, सात पाव पावणे दोन, आठ पाव दोन, नऊ पाव सव्वा दोन, दहा पाव अडीच, अकरा पाव पावणे तीन, बारा पाव तीन, तेरा पाव सव्वा तीन, चौदा पाव साडेतीन, पंधरा पाव पावणे चार, सोळा पाव चार, सतरा पाव सव्वा चार, अठरा पाव साडेचार, एकोणीस पाव पावणे पाच, वीस पाव पाच, एकवीस पाव सव्वा पाच, बावीस पाव साडेपाच, तेवीस पाव पावणे सहा, चोवीस पाव सहा, पंचवीस पाव सव्वा सहा, सव्वीस पाव साडेसहा, सत्तावीस पाव पावणे सात, अठ्ठावीस पाव सात, एकोणतीस पाव सव्वा सात, तीस पाव साडेसात, एकतीस पाव पावणे आठ, बत्तीस पाव आठ, तेहतीस पाव सव्वा आठ, चौतीस पाव साडेआठ, पस्तीस पाव पावणे नऊ, सत्तीस पाव नऊ, सदोतीस पाव सव्वा नऊ, अडतीस पाव साडेनऊ, एकोणचाळीस पाव पावणे दहा, चाळीस पाव दहा, एकेचाळीस पाव सव्वा दहा, बेचाळीस पाव साडे दहा, त्रेचाळीस पाव पावणे अकरा, चव्वेचाळीस पाव अकरा, पंचेचाळीस पाव सव्वा अकरा, सेहेचाळीस पाव साडे अकरा, सत्तेचाळीस पाव पावणे बारा, अठ्ठेचाळीस पाव बारा, एकोणपन्नास पाव सव्वा बारा, पन्नास पाव साडेबारा.
हं तुम्ही काय
एकावन्न पाव पावणे तेरा, बावन्न पाव तेरा, त्रेपन्न पाव साडे तेरा.
तर मी काय सांगितलं तुला येत हवा. <clears throat> आता आता दीड दीडचा आहेत काय?
हा तर ये त्या ये नको. दीड हा एक दीडे दीडे बे दीडे तीन, तीन दीड साडेचार, चार दीड सहा, पाच दीड साडेसात, सहा दीडे नऊ, सात दीड साडे दहा, आठ दीड बारा, नऊ दीड साडे तेरा, दहा दीडे पंधरा. बस.
हम्म, बस ना. अडीच अडीच
दहा आठचे पंचवीस.
नाही ना, अडीचच्या आहेत काय?
येस हा.
बर.
एक अडचे अडचे, बे अडचे पाच, तीन अडचे साडेसात, चार अडचे दहा, पाच अडचे साडेबारा, सहा अडचे पंधरा, सात अडचे साडेसतरा, आठ अडचे वीस, नऊ अडचे साडेबावीस, दहा अडचे पंचवीस.
तर मी- ते एखाद भर जुनी कविता सांगून दाखव.
कोणची
शाळेत शिकवेल ती जुनी कविता.
कविता?
हं?
हा का कविता तर मग हा सुकाला द्या.
हे बर.
आता या बालानं अरे आहे ना हीच पहिली लावा ना त्याच्यापेक्षा.
हा लाव.
या बाळानो या रे या, लवकर भर भर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा, स्वस्त बसे तोच फसे, नवभूमी दाविन मी, या नगराला लागून या, सुंदर ती दुसरी दुनिया, खडखड मंजुळ गाती झरे, गीत मधुर चह बाजू भरे, जिकडे तिकडे फुले फळे, सुवास पसरे रसई गळे, परज्यांचे सोन्यांचे तेरावे हेरावे, तर मग कामे टाकून या, नवी बघाया ही दुनिया.
हम्म.
पंख फडकतील घोड्यांना, मौज दिसे ही थोड्यांना, चपल गती हरण किती, तेरावे हेरावे, तर मग लवकर धावून या, नवी बघाया ही दुनिया.
हॅलो हॅलो हॅलो. हं. वा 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 वा, एक नंबर.
हा
ना बीजी काय एखाद अशी इंग्लिश बिंग्लिश अशी नाहीत काय बारीकलीच?
इंग्लिश अशी एबीसीडी तर ये.
हं हं बर बर.
काय A B C D?
हं.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S N T U V W R X Y Z. Happy happy we shall be when we our our A B C A B C D E F G H I J K L M N O P Q R S N T U V W R X Y Z.
वा. अजून आहेच? हं.
Happy happy we shall be when we our our A B C.
हं, hello hello. हं, बस बस बस. मी काय सांगा ना, तू ते तेल मेंढू अंडू सांगेस ते काय? हॅलो सांग ना, हॅलो.
चांगला ना कुवेत लपा निल्लो निला पुढे हेरडी मात्र मोडू.
तुला हं, ती काय हो आई?
ते काय काय हवा बरं काय तरी रे, पण ते आपल्याला काय समजे.
हम्म. नाही ना, तर तू बॉलच तर एक दोन तीन चार तर एलू मेंढू असा ती.
ती तर तेलुगू भाषा.
हा, तर ते दहा आहेत काय तुला?
हा एक नका तिथं
बरं हां, बरं तेलुगूमध्ये बोल.
एकटी రెండు మూడు నాలుగు ఐదు ఆరు ఏడు ఎనిమిది తొమ్మిది నా పద్ధతి.
ते काय झालं, दहा आहे काय हे?
हा दहा वरी झाला.
ना बीजा काय तुला असा वेगळा येत काय?
हा एकटी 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 రెండు एकटी మూడు एकटी నాలుగు एकटी ఐదు एकटी ఆరు एकटी ఏడు एकटी ఎనిమిది एकटी తొమ్మిది ओनली రెండు ओनली.
असं आहे,
हा ना రెండు एकटी రెండు రెండు. हा जी मग तुम्ही पाढा शिकत जा का तू पण शिकशी.
असं आहे काय?
हा ही शिक्षण बरोबर शिकशी.
बरोबर. तर मग ना बीजा काय तुला अजून सांगायचे आहे?
मला काय सांगायचं? हा कविता तर बीजी कोणती सांगायची हवी?
मी काय ये तुला
कोणची आता विश्वात न ठेवे येणे वागन न ती शावे.
ना बीजी एखादं?
हा ती ना ती मला मपा हा ना प्रार्थना कविता ना त्या सुकालाच आहे.
हं?
हा देवाचे देणे हे देवाचे देणे, सोन्याचे टाटाला मोत्याचे दाणे, पिकला साडू परोपरी चढली कंसे माथ्यावरी, गोफन फिरवू माथ्यावरी, चला मर्दानं चला बाळानं मन्ना गाणं तुम्ही मना गाणं, सब सब फिरू विळे विळे आडवे पाडो उभे मळे, घामाचा पाझर खालीकडे, सुकतील पेंढा उन्हाळामुळे काम खुशीचे एकमेकाच्या नंगा आम्हा नाणं, मोडण झारी करून करून घाण खल्याचा गेला भरून, पाजेत दुपार बैल धरून फुटतील कंसे फिरून फिरून, खडदाण्यांचा तडमोत्यांचा लुटवान आम्ही लुटवान, सुटला वारा आल्या झेडा वावडणीला लागूचला, टोपली भरून देशगतीला, भीक दाण्याच्या उंचावाला चंदी चालाची किंमत मालाची करील कोण अहो करील कोण, धन्या धन्याचा दिवस खरा पोते घेऊन भराभरा वाजत गाजत नेऊ घरा, नाच गाण्याची संधी सणाची मन्ना गाणं अहो मन्ना गाणं आहे ना.
हॅलो हॅलो हॅलो. हं? आहे ना काय हे तर तर तो मास्तर सर येतास काय?
हा असा मास्तर होतो ना सगळा पण होतो. काय झाला होतं त्याला?
हं?
हा नाही होतो काय सती मास्तरच मी आहे असा, कारण मी ते नोकऱ्या केल्या नाही तर सगळी आखी नोकरी बोकरी माझ्या हातात आहे, पण कारण मी नोकरी केली नाही तर
हा, ते तर गोट आहेच रे. बरोबर बरोबर. तर तो कितवी महिना देईल?
मी तर आता तर साडेपाचवी हा पाचवीच्या सहा महिन्याची परीक्षाची दिली, पाचवीच्या वर्गात बसेल ना, पाचवीच्या वर्गात बसताना सहा महिन्याची परीक्षा दिली तर मग साडेपाचवी नाही मी झाला.
हं? हं, हं, हं. हो, बरोबर.
हा साडेपाचवी पर्यंत मी शिकेल आहे.
हं,
हा शिक्षण जास्ती ना शिकेल.
हं. ना तुला बीज असं वेगळं पाडायचं कोणचं येत?
वेगळं पास कडक वेगळे तर काय निमे निमे तुला माहित
हं. अर्धा ना का नाही?
निमे अर्ध्याचा
हं, ते बॉल पण मी.
एक निमे निमे बे निमे एक तीन निमे दीड चार निमे दोन पाच निमे अडीच सहा निमे तीन सात निमे साडेतीन आठ निमे चार नऊ निमे साडेचार दहा निमे पाच.
बरोबर, बस बस.
हा ना हा यो आहे ना पावणे धडा आहे का आहे
हा हा हा, पुरा. हा, तर तू सांगशील आता आम्हाला पोराला काय माहीत.
एक पावणे पावणे, बे पावणे दीड, तीन पावणे सव्वा दोन, चार पावणे तीन, पाच पावणे पावणे चार, सहा पावणे साडेचार, सात पावणे सव्वा पाच, आठ पावणे सहा, नऊ पावणे पावणे सात, दहा पावणे साडेसात. हा ना बरोबर.
हे बरोबर तर
या धड्याला मी काय सांगा, एक पोंद्या पोंद्या, बे पोंद्या दीड, तीन पोंदे सव्वा दोन, चार पोंदे तीन, पाच पोंदे पोंदे चार, सहा पोंदे साडेचार, सात पोंदे सव्वा पाच, आठ पोंदे सहा, नऊ पोंदे पोंदे सात, दहा पोंदे साडेसात.
बरोबर.
हा या पावणे धडा आहे, पण त्याला मी पोंदे सांगा तर ते हा पोंदे हा साडेसात येत.
असं बरोबर बरोबर.
<laughs> हा तर याचे हन कळून पाहिजे अजून. हा हा काही अजून कोणाच्या हन पाहिजे.
हे काय रे जुना का रे, जुना जुना एक दोन तीन असं शिकवलं काय अर्धे पाव असं
हा या चार आण्याच्या आहे बस पंचवीस पैसे पासून हे शिक्षण.
जुना जुना काही शिक्षण.
हा जुना तर जुनाच मग काय वाट काय.
हा तर तुमचे कालाचा हवा ना.
हा नाही तो आणि तर हा तो जुनं तर गोठा आपल्या जुन्या एरियाचे सांगू तेव्हा वकील होते ना ते आता जुनीच तर होतं.
हम्म. हम्म, पण मी ताव असं नाही हवा काय असं होता.
हा नाही असेल असं तर होतं पाढे, पण आता हे लोक ते वापर एकी एक पासून असून सुरुवात केली.
एक दोन तीन असं केलंय. हम्म. नाही इंग्लिश पण जरा तुला येत काय?
इंग्लिश ते one two three four five six seven eight nine ten one T one one T two असा ते नाही येईल काय सगळ्यांसाठी ते
हम्म, बरोबर. वन टू थ्री एकदा बोल बर. वन टू थ्री फोर ते दहा वही बोल ना एकदा.
दहा ते one two three four five six seven eight nine ten.
हम्म. हम्म. असं काही म्हणजे बीजा इंग्लिशमध्ये असे शब्द येत काही अलग?
बीजे कोणचं काहीतरी माय विलेज माय विलेज गंजाड गणेश बाग.
हां. Yes yes. नाही your name?
म्हणजे माय माय विलेज मुक्काम पोस्ट माय विलेज गंजाड गणेश बाग गॅलनपाडा असा ना.
नाही your name?
My name Lakhma Navsha Hadad.
Lakhmaji जे तुझ्या बास काय?
हां
हं? काय कोण लखमा को मग से
नवश्या नवश्या नवश्या. हां माय माय नेम म्हणजे लखमा, माय फादर नेम नवश्या,
फादर. हं.
ना आड नाव हाडड.
बरोबर. गंजाळ गणेश बाग
हां गंजाड गणेश बाग गलनपाडा.
गेलो पडा. पण असं करा तुझे बीजे हारीचे ते वाडगो बाडगो तिला नाही येत मग असं काय पण.
नाही नाही तिला तर नाही येत, नाही तिला तर तिला तर नाही येत.
हं? ना आता यो तुझ्या व्हिडिओ लेखूस नागेल तर तू खुश रसशी का नाही?
तर काय खुश लिहू नागल काय नागल ना काय
लहूदा नागेल ना काय मग तू खुश आहेशी का नाही?
तर काय खुश ती खबर खुश म्हणजे त्याची पण हॉल ना त्याचा पण दिल खुश राहील.
हम्म. हम्म, काय बाबा लावडे पाडे.
काय माझी खुश खबर आहे खुश खबर आहे याच्यामध्ये त्याची बाबाची का नाही तो पण बराच नाचत होता आणि त्याचा व्हिडिओ सारखा मी पाहून घेतला होता.
हम्म, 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 हम्म.
तर मग आता बरोबर नागल तर सांगाल ना का नाही.
बरोबर बरोबर. आता एवढाच व्हिडिओ आता बंद करू काय?
हा तर बंद कर ना.
काय बीजा काय आहे?
बिजांत का हा असेल तर नाही बिजांत का हा बिजा काय सांगायचा चोपनचा पाढा म्हणजे सांगला असता का चोपनचा एक टोया चोपनचा पण हा पंचावन्नचा तर पाच टोयाचे दोनशे पंच्याहत्तर त्या त्या नाणे होय.
हं. असं आहे काय?
हम्म त्या दहा आडचे पंचवीस लाख लगेच दहा आठशे मध्ये त्यामध्ये पंचवीस लाख होय माल.
हं? बरोबर.
तसं मालाची गोष्ट आहे. हिसाब जर करा लागला असता दहा आठशे पंचवीस लाख, वीस आठशे पन्नास लाख, तर हिसाब करा खोटीच नाही नक्कीच.
हं. हं. <laughs> का रे?
अशी विश्वाची गोष्ट आहे.
तू तुमच्यासारखा टॅलेंटेड पाहिजे.
हा तर या पंचावन्नच्या ट्रॉया पकडून ना औडाफारी तर मी एकशे वीस हजार मापाचा माल केला.
हं.
हा एकशे वीस हजार मापाचा तर तीन कोटी माल मी तिकडे हिसाब करून ठेवला सगळा तीन कोटीचा.
बरोबर. बरोबर बरोबर.
एकशे वीस हजार मापामध्ये तीन कोटी होय.
हं. ते ते हिला सांग ना, आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा असं सांग ना.
हा चॅनलला लाईव्ह सबस्क्राईब करा, या व्हिडिओ बिजीला पाठवा, असा दुसऱ्याला पाठवा.
हं. आवड हां हां आवडला तर मी अजून असं व्हिडिओ बनवन.
हा आवडला तर म्हणजे असं दुसरं बनवू रे त्याला.
हं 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 हाव.
हा त्याला काय बनवू ना दुसरे तुम्हाला पाहिजेच असतील तर म्हणजे मला सांगा का दुसरं आपण बनवू ना.
हं, तसंच सांग मी.
हम्म
चल बस तर बाय सांग.
हा
सांग ना बाय सांग यावर.
Good bye.
हं.